राज्यातील नागरिकांच्या ताटात सणासुदीच्या काळात भेसळयुक्त आणि निकृष्ट अन्नपदार्थ पोहोचू नयेत, यासाठी अन्न व औषध प्रशासनाने युद्धपातळीवर मोहीम हाती घेतली आहे. 11 ते 18 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षेचा ही राज्यव्यापी मोहीम राबवली जात असून तिचा शुभारंभ अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते काल नाशिक येथे झाला. सण उत्सव काळात मिठाई, खवा आणि गोडधोडाच्या वाढत्या खरेदीमुळे भेसळीचा धोका टाळण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. मंत्री झिरवाळ यांनी मिठाई विक्रेत्यांच्या दुकाने, उत्पादकांच्या किचन तसेच परराज्यातून येणाऱ्या खाद्यपदार्थांची सखोल तपासणी करण्याचे आदेश दिले आहे. दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाईसह महसूल आणि पोलीस विभागाची मदत घेण्याचे निर्देशही देण्यात आले. आश्रमशाळा आणि अंगणवाडी किचन तपासणीला विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. शुभारंभानंतर मंत्री झिरवाळ यांनी सातपूर येथील अंबिका स्वीट्सची पाहणी केली. यावेळी वापरल्या जाणाऱ्या तेल आणि खव्याची स्पॉट टेस्ट घेण्यात आली. विक्रेत्यांना स्वच्छ, सुरक्षित आणि दर्जेदार अन्नपदार्थ विक्रीसाठी स्पष्ट सूचना देण्यात आल्या. सहाय्यक आयुक्त मनीष सानप यांनी नागरिकांना आवाहन केले की सणासुदीच्या काळात मिठाई खरेदी करताना दक्षता घ्यावी आणि भेसळयुक्त अन्नपदार्थांची माहिती मिळाल्यास टोल फ्री क्रमांक 1800 222 365वर त्वरित संपर्क साधावा. या मोहिमेमुळे राज्यभरातील भेसळखोर आता रडारवर आले असून गोडधोडात घोटाळा करणाऱ्यांची आता काही खैर नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे.